अश्वत्थ ऑटिझमचे पेशंट्स असतात. बुद्धी प्रदान करणारी वनस्पती आहे. दर्शक हो, नमस्कार. आज आपण अश्वत्थ म्हणजे पिंपळ या वनस्पतीविषयी बोलू. मित्रांनो, सध्या आपण गणपती बाप्पाची पूजा करतोय सकाळ संध्याकाळ आणि त्यामध्ये आपण पिंपळाचं पान वाहत असतो. याला संस्कृतमध्ये अश्वत्थ असं म्हणतात. मित्रांनो, ही वनस्पती खूप पूजनीय आहे आणि शरीरासाठी, आरोग्यासाठी आणि खूप वेगवेगळे आजार घालवण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणून आम्ही औषधामध्ये पिंपळाच्या पानाचा किंवा सालीच्या काढ्याचा खूप वेगळ्या स्वरूपात उपयोग करतो. अनेक औषधं याच्यापासून तयार केलेली असतात आणि त्याचा खूप चांगला उपयोग होतो. तर कसा उपयोग होतो? तर ही वनस्पती चवीला थोडीशी तुरट आहे आणि अनेक वेगवेगळे पोषक तत्व, मिनरल्स आणि शरीराचे वेगवेगळे घटक तयार करण्याची क्षमता असणारे घटक किंवा शरीराचं वेगवेगळ्या ठिकाणी पोषण करण्याची क्षमता असणारे घटक ह्या वनस्पतीच्या पानामध्ये आणि सालीमध्ये आहेत. तसे ह्याची फळंसुद्धा औषधी आहेत. म्हणजे पंचांग, मुळं, फळं, साल, पान अशा वेगवेगळ्या स्वरूपात याचा आम्ही उपयोग करत असतो. तर कोणत्या आजारात याचा विशेष उपयोग होतो? मित्रांनो, ही वनस्पती बुद्धी प्रदान करणारी वनस्पती आहे. बुद्धी देणारी आहे, बुद्धी वाढवणारी आहे. आणि आपण पाहता बऱ्याच ठिकाणी काही फॅमिलीमध्ये ऑटिझमचे पेशंट्स असतात किंवा कमी बुद्धी असणारे किंवा स्वमग्न म्हणजे स्वतःच्या विश्वात मग्न असणारी काही मुलं असतात किंवा एखादा फॅमिली मेंबर असतो. आणि मित्रांनो, असा फॅमिली मेंबर सांभाळणं त्या फॅमिलीसाठी फार मोठी समस्या असते. म्हणजे अनेक त्याला कंगोरे आहेत, सामाजिक आहेत, शारीरिक आहेत, मानसिक आहेत, बौद्धिक तर आहेतच. अशा व्यक्तीला सांभाळण्यासाठी कठीण असतं आणि या व्यक्तीची बुद्धी वाढवणं आणि त्याच्या जीवनामध्ये सुकरता आणणं, सहजपणा, सोपेपणा आणणं, ह्याच्यासाठी जर काही कोणती वनस्पती असेल ना, तर ती ही वनस्पती आहे. म्हणून अशा पेशंट्सना आपण साधं गाईचं तूप गरम करून त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेलं पान आपण बुडवून ठेवलं गरम तुपामध्ये, तर ह्या वनस्पतीमध्ये पानामध्ये असलेले औषधी गुणधर्म त्या तुपामध्ये उतरतात आणि हे जर तूप आपण थोडं थोड्या प्रमाणात सेवन केलं तर बुद्धी वाढण्यासाठी फार चांगला उपयोग होतो. म्हणजे बुद्धीपर्यंत, मेंदूपर्यंत औषध पोहोचवण्यासाठी तूप हे माध्यम म्हणून काम करतं, व्हेकल म्हणून काम करतं. आणि अनेक दिवस जर तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या तुपाचा किंवा ह्या वनस्पतीचा वेगळ्या स्वरूपात बुद्धी वाढवण्यासाठी उपयोग केला, मग ते बस्ती, नस्य किंवा अभ्यंतर म्हणजे पोटातून हे औषध घेणं, अशा वेगवेगळ्या स्वरूपात तज्ज्ञ वैद्य ह्याचा वापर करतात आणि त्यांच्या देखरेखीखाली आपण ह्याचा वापर केला तर नक्की ऑटिझमच्या अनेक पेशंट्सना ह्याचा उपयोग होतो. आणि याच्यासोबतच बुद्धिविषयक अजून जर काही समस्या असतील तर त्यांनासुद्धा या वनस्पतीच्या या वेगळ्या औषधाचा उपयोग होतो. आणखीन कुठे उपयोग होतो तर गर्भस्थापनेसाठी याचा उपयोग होतो. म्हणजे काही पेशंट्स असतात की ज्यांना दोन महिने झाले, तीन महिने झाले तर गर्भस्राव होतात, वारंवार होतात किंवा त्याच्याही अगोदर होतात आणि मग गर्भस्थापना होत नाही, टिकत नाही. तर याच्या या समस्येकरता म्हणजे विशेष म्हणजे काय करायला लागतं की शरीरातल्या सगळ्या क्रिया नॉर्मल करून गर्भाशयाचं बळ वाढवणं, त्याचं तोंड बंद ठेवणं हे गर्भस्थापनेसाठी, गर्भाच्या वाढीसाठी प्राथमिक अवस्थे म्हणजे म्हणजे पहिल्या तीन महिन्यामध्ये फार आवश्यक असतं आणि ते आपल्याला ह्या वनस्पतीच्या योग्य प्रकाराने वापर केल्याने शक्य होत असतं. म्हणून गर्भस्थापनेकरता सुद्धा अनेक तज्ज्ञ वैद्य वेगवेगळ्या स्वरूपात याचा वापर करतात. आणखीन काही रुग्ण अशा असतात ज्यांना खूप जास्त प्रमाणात अंगावरून जात असतात, म्हणजे रक्तस्राव जास्त होतो किंवा ब्लिडिंग जास्त होतं. अशा पेशंट्समध्ये सुद्धा या वनस्पतीच्या सालीचा आपण काढा केला, त्यात साखर, थोडंसं दूध, खडीसाखर असं जर आपण मिश्रण करून त्यांना काही दिवस सेवन करायला दिलं तर अतिरिक्त होणारा रक्तस्राव, गर्भाशयाचं बळ वाढतं, रक्तस्राव कमी होतो, शरीरातली उष्णता कमी होते आणि अतिरिक्त रक्त शरीरामध्ये शरीरामधून गेल्यामुळे पांडू म्हणजे ॲनिमियासारखी जी कंडिशन निर्माण होत असते ना ती सुद्धा कमी व्हायला मदत होते. म्हणून अशाही प्रकारे ह्याचा आपण वापर करू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे शरीर बळकट करणं किंवा शरीरातले धातू स्थिर करणं किंवा ते लावून धरणं अशा वेगवेगळ्या स्वरूपात आपण ह्या वनस्पतीचा वापर करतो आणि पूर्ण शरीरातले अवयव त्यांच्या उत्तम स्थितीत नेण्यासाठी स्थापनेकरता या वनस्पतीचा फार चांगला उपयोग होतो. म्हणून ह्याच्या पानाचा किंवा याच्या पानाचं चूर्ण करून त्याचा का काढा करणं किंवा त्याच्यासोबत काही खडीसाखर वगैरे अशी अनुपान तुपासारखी काही अनुपान देऊन अनेक प्रकारे आपण ह्या वनस्पतीचं कार्यकारित्व वाढवू शकतो आणि वेगवेगळ्या आजारामध्ये उष्णता कमी करणं, बुद्धी वाढवणं, शरीर स्थापना करणं, शरीरातली शिथिलता कमी करणं, हृदयामध्ये आलेली शिथिलता कमी करणं, मांसपेशींना आलेली शिथिलता कमी करणं, अशा वेगवेगळ्या स्वरूपात त्याचा उपयोग जर आपण केला तर अश्वत्थ ही वनस्पती अनेक प्रकारे जीवन देणारी, जीवन टिकून धरणारी रसायन वनस्पती म्हणून सुद्धा आपण ही वापरू शकतो आणि नक्की त्याचा खूप चांगला उपयोग होतो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने बनवलेला आहे. आपल्याला काही आजार असतील तर आपण तज्ज्ञाच्या सल्ल्याने त्याचे उपचार करावेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर अनेकांसोबत शेअर करा, शास्त्रीय माहिती पोचवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि विशेष म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.